उबाठा सेनेमध्ये हे काय चाललंय? तुम्ही जा पण शाखा घेऊन जाऊ नका असं म्हटलं जातंय चक्क. कशासाठी? नगरसेवक गेले तरी चालेल पण शाखा मात्र आपल्याकडेच राहायला पाहिजे. हा नवीन प्रॉपर्टी वाद उबाठा सेनेमध्ये निर्माण झालाय का? निश्चितच. आणि त्यामुळे प्रॉपर्टीला महत्व आलेलं आहे, मात्र माणसांना महत्व नाहीये. त्याचाच परिणाम आता दिसायला लागलेला आहे. अनेक नगरसेवक हे उबाठा सेना सोडून शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जात आहेत. आतापर्यंत मुंबईतल्या किमान चाळीस माजी नगरसेवकांनी उबाठा सेना सोडलेली आहे आणि जसजशी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जवळ येईल तसतसं हे प्रमाण वाढत जाणार आहे. सात वर्ष अनवाणी फिरणाऱ्या राजुल पटेल यांनी उबाठा सेने सेना सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्या शिंदे यांच्या शिवसेनेत गेल्या त्यावेळेस सर्वांना आश्चर्य वाटलं, कारण राजुल पटेल या जुन्या जाणत्या नगरसेविका आहेत आणि त्यांचा जर योग्य सन्मान उबाठा सेनेमध्ये होत नसेल तर इतरांची काय कथा. आज नेमकी तीच परिस्थिती उबाठा सेनेमध्ये आहे आणि प्रत्येक नगरसेवक अर्थात माजी नगरसेवक हा गोंधळून गेलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आपल्याला तिकीट मिळेल की नाही ही शंका त्यांच्या मनात आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आदित्य ठाकरे यांनी उबाठा सेनेवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे आणि त्यामुळे उबाठा सेनेमध्ये आता आदित्य ठाकरे यांचा शब्द हा फायनल शब्द मानला जातोय. आगामी महानगरपालिका निवडणुकीत आदित्य ठाकरे सगळी सूत्र हाती घेणार आहेत आणि अशा वेळेस आदित्य ठाकरे युवा सेनेच्या अनेक नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना नगरसेवक पदाची तिकीट देणार एवढं निश्चित आहे. तशी चर्चा उबाठा सेनेमध्ये सुरू आहे आणि त्यामुळे जे नगरसेवक ज्यांचा दावा आहे तिकिटावर ते मात्र आतापासूनच घाबरलेत, नाराज झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी शिंदे यांची शिवसेना हा पर्याय आहे. शिंदे यांची शिवसेना या महानगरपालिकेसाठी वेगळी तयारी करत नाहीये. मी हे जबाबदारीने विधान करतोय, कारण शिंदे यांच्या शिवसेनेला माहिती आहे की ही निवडणूक जवळ येईल तसं उबाठा सेनेतून अनेक नगरसेवक आपल्याकडे येणार आहेत. हे नगरसेवक ज्यांचा आपापल्या वॉर्डमध्ये होल्ड आहे, ते तिकडच्या लोकांना ओळखतात, तिकडची लोकही त्यांना ओळखतात. त्यांनी आतापर्यंत शिवसेना म्हणजे उबाठा सेना या बॅनरखाली तिथे काम केलेलं आहे. आता त्या नगरसेवकांना भीती आहे की आपल्याला तिकीट मिळणार नाही आणि त्यामुळे हे सगळे नगरसेवक आता शिंदे यांच्या शिवसेनेच्या मार्गावर आहे. ज्या वेळेस शिंदे यांनी वेगळी शिवसेना स्थापन केली आणि मूळ शिवसेनेवर आपला हक्क सांगितला, त्यानंतरच हे पक्क होतं की शिंदे यांच्या शिवसेनेत किती आमदार, किती खासदार जाणार यापेक्षा शिंदे यांच्या शिवसेनेत किती नगरसेवक जाणार. कारण हे नगरसेवक जे आदित्य ठाकरे आणि त्यांच्या भोवती जे कोंडाळ आहेत त्यांच्यामुळे नाराज आहेत आणि त्या नाराजीचा परिणाम हा दिसून येणार. सगळ्यात पहिलं म्हणजे जसं शिंदे बाजूला झाले तसं या नगरसेवकांनी त्यांच्याकडे वळण्यास सुरुवात केली. आतापर्यंत हा आकडा चाळीस पर्यंत गेलेला आहे. तुम्हाला माहित असेल की महानगरपालिकेमध्ये पंच्याऐंशी जागा उबाठा सेनेच्या शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाल्या होत्या. त्यातले चाळीस नगरसेवक ऑलरेडी शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहेत आणि आता ही संख्या वाढणार आहे आणि ती जवळजवळ साठ नगरसेवकांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. आणि याला दुजोरा खुद्द उबाठा सेनेमधूनच मिळतोय. ही लोक जाणार, त्याचं कारण काय, तर त्याचं कारण माणसापेक्षा प्रॉपर्टी महत्वाची आहे. राजुल पटेल यांच्या शाखेचा वाद झाला त्यावेळेस राजुल पटेल यांनी सांगितलं की ती शाखा मी बांधलेली आहे, तिकडचं लाईटचं बिल अद्यापही माझ्या नावावर आहे. मात्र अनिल परब यांनी राजुल पटेल यांची समजूत काढण्यापेक्षा ती शाखा सोडून जा याकडे लक्ष दिलं. इथेच हे स्पष्ट झालं की आता युद्ध म्हणजे उबाठा सेना आणि शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जर काही संघर्ष किंवा युद्ध होणार असेल तर शाखा नावाच्या प्रॉपर्टीतून होणार आहे. मंडळी, शाखा ही प्रॉपर्टी बाळासाहेबांच्या शिवसेनेची कधीच नव्हती. बाळासाहेबांनी त्याकडे प्रॉपर्टी म्हणून बघितली नाही. हा, पण या शाखा बाळासाहेबांच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या होत्या, कारण त्या शाखांमध्ये शाखा प्रमुख नगरसेवकांपासून सगळे बसायचे. सर्वसामान्य जनता आपली गाराणी घेऊन त्या शाखेत यायचे आणि त्या शाखेमधून त्यांची गाराणी सोडवली जायची. तिथून शिवसेना मोठी झाली.
पहिल्यांदा मुंबईत वाढली आणि नंतर राज्यभर पसरली. आज ती शाखा प्रॉपर्टी झालेली आहे. ही प्रॉपर्टी किंवा त्या त्याकडे प्रॉपर्टी म्हणून जेव्हापासून उबाठा सेना बघू लागली आहे तेव्हापासून हा सगळा वाद निर्माण झालेला आहे आणि तो वाद हा अर्थातच उबाठा सेनेच्या मुळावर येणार आहे. कारण जितक्या मोठ्या प्रमाणात हे माजी नगरसेवक उबाठा सेनेमधून बाहेर पडतील तेवढा मोठा फायदा आगामी महानगरपालिकेत अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे. त्यातही मुंबईचं पालकमंत्रीपद शिंदे यांच्याकडे आहे आणि अशा वेळेस ही गळती अधिकच वाढणार आहे. आणि हे सगळं उद्धव ठाकरे यांना कळत नाही का? तर शंभर टक्के त्यांना हे कळतंय. आणि म्हणून मागच्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांचा एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचा जो स्वर बदललेला आहे हा स्वर सुडाचा झालेला आहे. उद्धव ठाकरे यांना सूड हवाय, पण उद्धव ठाकरे मात्र सूड सूड करत असताना त्यांच्यामधून निघून जाणारे, त्यांच्या पक्षातून निघून जाणारे नगरसेवक अप्रत्यक्षरित्या मात्र सूडच उगवतायत. अर्थात हा सूड कोणावर आहे हे उद्धव ठाकरे यांना माहिती आहे आणि हा सूड ते उगवणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, मूळ हेतू हाच उबाठा सेना विसरून गेलेली आहे आणि त्याचे परिणाम हे आता दिसू लागलेले आहेत. अर्थात उद्धव ठाकरे यातून शहाणे होतील असं नाही, त्यांना कळतंय की आपल्या हातून सगळं निसटून चाललेलं आहे. अशा वेळेस माघार घ्यायची नाहीये, मात्र आकांतांडव करायचा आहे आणि तोच त्यांचा सध्या सुरू आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.